श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2006 या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक शुद्ध प्रतिपदा, अर्थात आज दीपावली पाडवा. सर्व गुरुबंधू आणि भगिनींना दीपावली पाडव्याच्या शुभेच्छा. बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 13/4/1996, बैठक क्रमांक 195. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 45. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, जीवात्म्याने अनंत योनीतून प्रवास केल्यावर सुदैवाने त्याला मनुष्य जन्म प्राप्त होत असतो. मनुष्य जन्मात परमात्म्यावर विश्वास ठेवून त्याची सेवा करणे महत्त्वाचे असते. परमात्म्याचे दर्शन हे एखाद्यालाच अनंत काळानंतर होत असते, तेव्हा अशा त्या व्यक्तीच्या सहवासात जाऊन त्या व्यक्तीची सेवा करणे, उपदेश ऐकणे फार महत्त्वाचे असते.
फार पूर्वी या गुरुपरंपरेत व्यास महर्षी होऊन गेले.
त्यांनी महाभारत, भागवत इत्यादी जे ग्रंथ लिहून काढलेत त्यांचे महत्त्व आजही आपल्याला जाणवते. अशा ग्रंथाच्या पठणाला जेवढे महत्त्व आज आहे तेवढेच महत्त्व त्या भागवत ग्रंथाच्या संस्कृत व्यासवाणी श्रवणालाही आहे. अशा संस्कृतमधील या ग्रंथाच्या पठणाने व श्रवणाने पापक्षालन होत असते. गुरुपरंपरा ही साक्षात भगवान शिवापासून सुरू झाली असली तरी गुरुपौर्णिमेला जे गुरुपूजन शिष्यांकडून केले जाते त्याची सुरुवात व्यास महर्षींनी स्वतःच्या शिष्यांकडून पूजन करवून केली आहे, हे तुम्हाला ठाऊकच असेल. भागवत या ग्रंथाचे वाचन शास्त्रशुद्ध करायचे असल्याने योग्य ब्राह्मणाकरवी करून घ्यावे. आपल्या आश्रमातही आता भागवत सप्ताहाची सुरुवात केली आहे. नुकतेच रामायण सुरू केले आहे. पुढील काळात अशा ग्रंथांचे पठण, सप्ताह इत्यादी आश्रमात चालू राहिले पाहिजेत. यासाठीच त्यांची सुरुवात मी करून दिलेली आहे. आश्रमाची नीट घडी बसवून देण्याची कामगिरी माझ्यावर असल्याने मी अजूनही आवश्यक त्या गोष्टीची सुरुवात करून देणार आहे. या गोष्टी पुढील काळात भक्तांनी फक्त चालू ठेवायच्या आहेत, तेवढेच त्यांचे काम त्या काळात राहील.
सध्याचे भक्त सुदैवाने येथे कार्यरत राहिले तर ते उत्तमच. एखाद्याचे दैवच जर आडवे आले तर नाईलाज आहे, परंतु येथे ईश्वरी अधिष्ठान असल्याने हे कार्य अखंडपणे चिरंतन चालूच राहणार आहे व भावी पिढ्यांना, येथे येणाऱ्यांना मार्गदर्शक ठरणार आहे. आपल्या या धर्मात एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी आहे की आपली बहुतांशी क्षेत्राची ठिकाणे ही पवित्र नद्यांच्या काठावर आहेत. गंगा नदीच्या काठावर काशी आहे, तसेच हरिद्वारही आहे. यमुनेच्या काठावर मथुरा आहे, गोमतीच्या काठावर द्वारका आहे, गोदावरीच्या काठावर नाशिक त्र्यंबकेश्वर आहे, तर कृष्णेच्या काठावर श्री नृसिंहवाडी आहे. गाणगापूर भीमा अमरजा नद्यांच्या संगमावरच आहे. प्रयाग सुद्धा असेच गंगा यमुना सरस्वती नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. श्री शैल्य हे पाताळगंगा नदीच्या काठावर आहे. पाताळगंगेचे मूळ नाव कृष्णा नदी आहे. पंढरपूर चंद्रभागा नदीच्या काठावर आहे. शृंगेरीचा आद्य शंकराचार्यांनी स्थापन केलेला मठ हा सुद्धा तुंगा नदीच्या काठावर आहे. अयोध्या ही शरयू नदीच्या काठावर आहे. अलंकापुरी म्हणजे आळंदी ही इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेली आहे. इतर पंथांमध्ये असे काही पाहायला सापडत नाही. आपल्या या धर्मात नदीला देवता स्वरूप मानलेले आहे, कारण या नद्यांची विश्वासाने श्रद्धा ठेवून जो प्रदक्षिणा करेल, आचार सांभाळेल व पूजन करेल त्याला त्या नद्या प्रत्यक्ष दर्शन देत असतात. या नद्यांच्या दर्शनाचे वैशिष्ट्य असे आहे की त्या कुमारिकेच्या अवस्थेत रूपात पाण्यातूनच कमरेपर्यंत दर्शन देत असतात. पाण्याच्या बाहेर येऊन पूर्ण स्त्रीच्या रूपात कधीही दर्शन देत नाहीत. अर्थात असे दर्शन श्रेष्ठ पुण्यवान पुरुषच जे असतील त्यांना प्राप्त होत असते. इतरांना असे दर्शन होण्याची फार शक्यताच नाही. हल्ली सरकारने विवाहासाठी मुलाचे वय 21 तर मुलीचे वय 18 असे असणे आवश्यक आहे असा कायदा केला आहे. हा कलियुगाचाच परिणाम आहे. त्यामुळे मुली मोठ्या होतात, शिक्षण घेतात, नोकऱ्या करू लागतात. त्यामुळे त्यांच्या विवाहामध्ये अडचणी वाढू लागल्या आहेत. अधिक शिक्षण, अधिक आर्थिक उत्पन्नाचा नवरा मुलगा शोधणे दुरापास्त होऊ लागले आहे. त्यामुळे समाजात खूप प्रश्न निर्माण होत आहेत. याचाच परिणाम मुली पळून जाऊन विजातीय विवाह करू लागल्या आहेत. आपल्या धर्मविधीमध्ये कन्यादान हा जो विधी आहे तो मुलगी कन्या म्हणजे वयाच्या 8व्या वर्षापर्यंत कमी असणे आवश्यक असते. मुलगी 10व्या वर्षी शास्त्राप्रमाणे रजस्वला होत असते. त्यामुळे हल्लीच्या लग्नातील कन्यादान हा विधी राहिला नसून तो केवळ कार्यक्रम झाला आहे.
आपल्या धर्मशास्त्राप्रमाणे नवरा मुलगा हा नवऱ्या मुलीपेक्षा कमीत कमी 5 वर्षांनी मोठा असावा. हे अंतर 14 वर्षापर्यंतही चालते, परंतु हल्ली हे काहीच दिसून येत नाही. विवाह हा नित्य सजातीयच असावा. त्यामुळे परंपरा टिकवल्या जातात व घराण्याला शांती लाभून उत्कर्ष होऊ लागतो. हेच जर उलटे झाले, म्हणजेच विजातीय विवाह झाले, तर परंपरा संपुष्टात येऊन घराण्यात कली जन्माला येतो आणि घराची शांतता नष्ट होऊन घराणीच्या घराणी उद्ध्वस्त होतात. तेव्हा सर्वांनी सावध राहणे आवश्यक आहे. भगवंताने अर्जुनाला गीता सांगून ज्ञान दिले. ते ज्ञान आजही सर्वसामान्यांना जीवनात मार्गदर्शक ठरत आहे.
अर्जुन हा त्यामुळे माध्यम ठरला गेला आहे.
अवतारी पुरुषांना, सत्पुरुषांना तसेच संतांनाही काळाप्रमाणे बदलत जाऊन त्या त्या काळातील समाजाला समजेल
अशा पद्धतीने त्यांच्या भाषेत मार्गदर्शन करावे लागले आहे.
अर्जुनाला गीता भगवंताने संस्कृतमध्ये सांगितली, तर पुढे तेच ज्ञान श्री ज्ञानेश्वरांनी मराठी प्राकृत भाषेत समजेल अशा पद्धतीने ज्ञानेश्वरीमध्ये सांगितले आहे. आता सध्याच्या काळात तेच ज्ञान
तुमच्यासारख्या सामान्यांना समजेल अशा आणखी सोप्या पद्धतीने सांगण्यासाठी तर आज
गुरुवाणी अमृतकलश यासारखी सोप्या भाषेतली पुस्तके फार मोठ्या प्रमाणात ज्ञानप्रसाराचे कार्य करीत आहेत. पुढील काळात तुम्हाला सतत या सर्व साहित्याच्या प्रती वरचेवर मराठीबरोबरच इतर भाषांमधून छापून प्रसिद्ध कराव्या लागणार आहेत.
मधल्या काळात योग्य संत व्यक्ती येथे न आल्याने समाजातील धार्मिक भावना कमी होत चालल्या होत्या.
त्यामुळे देवधर्म हे वृद्धापकाळी करावे व तरुणपणी जीवनाचा आनंद लुटावा अशी भावना समाजात पसरली होती. परंतु आता समाजातील वातावरण बदलत गेलेले तुम्हाला दिसत असेल. आपल्या आश्रमात दर्शनाला येणारी माणसे तुम्ही तपासलीत तर ती लहान वयाच्या मुलांपासून 50-55 वर्षाच्याही अलीकडची खूप माणसे येथे स्थिर झालेली दिसून येतील. हा सर्व प्रभाव त्या ईश्वरी शक्तीचा आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता या हितगुजाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.